खासदार संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी एक घोषवाक्यच आता नवीन काढलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की भ्रष्टाचाराचा एकच नारा आणि तुरुंगापेक्षा भाजप बरा, आणि हा नारा अशोक चव्हाण यांनी देखील आज दिलेला आहे. संजय राऊत यांनी मोदी यांच्या भाषणाची क्लिप देखील दोन तीन वर्षापूर्वी नरेंद्र मोदी यांनी अशोक चव्हाण हे किती भ्रष्टाचारी म्हटले आहे ही क्लिप देखील दाखवून भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
उद्धवजींनी मगाशी मला एक छान गमतीशीर गोष्ट ऐकवली. एक दोन तीन वर्षापूर्वी नरेंद्र मोदी आणि अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे हे नांदेडला येऊन सांगितलं. देवेंद्र फडणवीस सांगत होता अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे, हे जरा आपण ऐका.
आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी अशोक चव्हाणांवर काय टीका केली आहे पाहूया.
यहाँ महाराष्ट्र में लोगों ने किस तरह सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है. आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवला, मुख्यमंत्री बनवला, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा, आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. हे डीलर आहेत, हे लीडर नाही आहेत. या नांदेडला लीडरची गरज आहे आणि या ठिकाणी लीडर म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना मैदानामध्ये आपण उतरवला. मला विश्वास आहे आता नांदेडला या ठिकाणी लीडर दिल्याशिवाय आपण राहणार नाही.
शिवसेना सत्ता पे आएगी, शिवसेना दिल्ली तक जाएगी. मगाशी बघितलं उद्धव साहेब, हे अब्दुल सत्तारच्या नावानं फारच लोक इथे, अब्दुल मिया.
हा आता हा चोर पुढल्या चार महिन्यात जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येईल, दिल्लीमध्ये आपलं सरकार येईल आणि त्याचा हा प्रत्येक घोटाळा हा अब्दुल सत्तार किमान बारा ते पंधरा वर्ष जेलमध्ये राहील, एवढे मोठे घोटाळे आहेत. पण काय झाले आता, घोटाळा करायचा आणि भारतीय जनता पक्षात जायचं, घोटाळा करने का जाने का भारतीय जनता पार्टी में. एक नवीन नारा आलेला आहे, नवीन नारा, नवीन घोषणा, भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. आज हा नारा अशोक चव्हाणनी दिलेला आहे.